वाल्मिक कराड आज पुण्यातील सी I D ऑफिसला स्वतः सरेंडर झाले. पण यामध्ये अतिशय दुर्दैवी बाब आहे, वाल्मिक कराड पुण्यामध्ये असून पोलिसांनाही सापडले नाही आणि स्वतःहून सरेंडर होत आहे. विशेष म्हणजे काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची एक भेट झाली आणि त्यानंतर वाल्मिक कराड दुसऱ्याच दिवशी सरेंडर होतात. एवढे दिवस सी I D आणि पोलिसांना सापडले नाही. मुख्यमंत्री मुंडेच्या भेटीनंतर वाल्मिक कराड दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या ताब्यात कसं काय, चला पाहूया. गेल्या दोन दिवसापासून सी I डीने अनेक तपास लावले होते. त्यामध्ये सी I डीला बरेचसे असे पुरावे मिळाले होते. त्या आधारे वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांच्या समोर येईल किंवा पोलीस त्याला ताब्यात घेतील अशा बातम्या येत होत्या. पण अखेर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या बावीस दिवसानंतर वाल्मिक कराड हा सी I डीला शरण आला आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराडने पोलिसांना सी I डीला शरण जाण्या अगोदर एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral केला आणि त्यानंतर स्वतःहून सी I डीच्या ऑफिसला आले. विशेष म्हणजे धनंजय मुंडेचे समर्थक आणि वाल्मिक कराडचे समर्थक या अगोदरच पुण्यामध्ये आले होते. या लोकांना कोणी टीप दिली होती वाल्मिक कराड पोलिसांच्या स्वाधीन होणार आहे. आज सकाळपासून पुण्याच्या सी I D ऑफिसला अनेक प्रकारची लगबग चालू होती. अनेक प्रकारचे पोलीस अधिकारी, सी I D अधिकारी त्या ठिकाणी आले होते. कालपासून सी I डीचे नऊ पथक आणि पोलिसांचे काही पथक हे वाल्मिक कराडच्या मार्गावरती होते. त्यानंतर आज सकाळी चार सी I डीचे पथके वाल्मिक कराडला ताब्यात घेण्यासाठी पाठवले गेले अशी सकाळपासून माहिती येत होती. विशेष म्हणजे वाल्मिक कराड स्वतः पोलिसांच्या स्वाधीन होण्या अगोदर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ अपलोड केला. त्या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड काय म्हणले ते अगोदर पाहू.
कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
वाल्मिक कराड म्हणताय, मला खोट्या खंडणीच्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय. अटकपूर्व जामीन मिळत असून देखील मी सी I डीला शरण झालोय. संतोष भैया देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा व्हावी आणि जर याच्यामध्ये माझा हात असेल तर मला देखील शिक्षा व्हावी अशी वाल्मिक कराडांनी व्हिडिओ सेंड केला. गेल्या बावीस दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभरात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संतापाची लाट पसरली होती. अखेर बीडच्या पोलीस अधीक्षकाची बदली केली आणि त्या जागेवरती नवनीत कावत यांना आणण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व घटनेचा आढावा सीआयडीकडे दिला होता. तसेच अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये सर्व पक्षीयाचा मोठा मोर्चा निघाला होता. सुरेश धस, जितेंद्र आव्हाड यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रकरण लावून धरलं. त्यानंतर सीआयडीने देखील आपल्या कामाचा वेग वाढवला. जवळपास दीडशे लोकांची यामध्ये चौकशी करण्यात आली. वाल्मिक कराड यांच्या पत्नी, यांचे दोन बॉडीगार्ड, राष्ट्रवादीचे बीडचे जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव यांची देखील चौकशी झाली. सीआयडीला माहिती मिळालं वाल्मिक कराड हा पुण्यामध्येच आहे, तरी देखील सीआयडी वाल्मिक कराडपर्यंत पोहोचू शकली नाही. काल मुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होत आहे. आता यामध्ये मात्र मोठा घोटाळा दिसत आहे. अनेक लोकांनी दावा केला आहे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात होतं, म्हणून वाल्मिक कराडला काल मुख्यमंत्री धनंजय मुंडे यांनी आदेश दिले होते, त्यानुसार वाल्मिक कराड आज सरेंडर झाले. आता सीआयडी यामध्ये सर्वात प्रथम वाल्मिक कराड यांचा खंडणी प्रकरणात किती हात आहे याचा तपास करणार आहे. जर त्यामध्ये त्यांचं काही कनेक्शन आढळलं तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी त्यांच्या पुढचे कनेक्शन देखील आढळून येतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, काल मुख्यमंत्री मुंडेंची भेट झाल्यानंतर वाल्मिक कराड समोर येत आहे, यामध्ये नक्कीच घोटाळा दिसतोय. आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.